है ना? आपल्याला भेटत होते, आपण ते दोन तर कुत्रे तर पाहून गेले नाही.
दोर उचला सर ते. थोडं दूर लांब करून हे करतो.
एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे. एक राष्ट्र की शुरू करेंगे, राष्ट्र की शुरू करेंगे, शुरू कर.
शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीराम भाऊ,
आनंद.
आनंद भाऊ, त्यानंतर आपल्या गावाचे आद्य नागरिक, प्रथम नागरिक रामसिंग भाऊ, तसंच बाळूभाऊ सहकार्य करणारे हमेशा बाळूभाऊ, तरुण अंगणवाडी ताई यांचं सर्वांचं या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन तुम्हाला माहिती आहे, दरवर्षी मी माहिती तुम्हाला हीच सांगत असतो, है ना. मराठवाडा म्हणजे काय की आपला भारतामध्ये जवळपास सहाशे पासष्टच्या जवळपास संस्थानिक होते स्वातंत्र्यापूर्वी. भारताला जेव्हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आता पूर्वी राजेशाही पद्धती होती. इंग्रजांनी काय केलं होतं, त्या राजेशाही पद्धतीला काय केलं होतं, आपल्या ताब्यात ठेवलं होतं. म्हणजे त्यांची सत्ता त्यांच्यावरती होती, पण ते राजे तसेच राहायचे, ते कर वसूल करून घ्यायचे. मग भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर राजेशाही संपली. मग राजेशाही संपल्यानंतर जवळपास जे काही संस्थानिक होते त्या संस्थानिकांना आदेश देण्यात आले होते की तुम्ही भारतामध्ये काय होऊन जा, विलीन होऊन जा, सामील होऊन जा. परंतु या ठिकाणी हैदराबाद संस्थान हे दोन नंबरचं एक असं संस्थान, मोठं संस्थान होतं. त्यामध्ये कर्नाटक, तेलंगणा, मराठवाडा, विदर्भ यातला जो काही भाग होता तो त्या संस्थानामध्ये होता. आणि जवळपास दोनशे जवळपास तीनशे वर्षापासून हे जे काही निजाम होते हे या संस्थानाचे राजे होते.
मग हा निजामाने काय स्वतःच संस्थानिक जे होतं किंवा राजशाही पद्धती होती, म्हणजे ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं होतं त्यावेळेस त्यांना असेही आदेश देण्यात आले होते की तुम्हाला भारतामध्ये विलीन व्हायचं असेल तर विलीन व्हा, नसन व्हायचं तर तुम्ही स्वतः राजेशाही पद्धतीने राहू शकता, असे सांगण्यात आलं होतं. त्यामुळे हा तयारच नाही झाला. याने राजशाही पद्धती चालू ठेवली, परंतु त्याने काय केलं, मराठवाड्यावरती, मराठवाड्याच्या जनतेवरती अनेक प्रकारचा जो काय आहे तो अन्याय अत्याचार केला. मग त्याच्या जुलमाला कंटाळून मग या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्यावरती पोलीस कारवाई केली. पोलीस कारवाई करून मग जवळपास दो दीड दोन दिवस जे आहे त्या पोलीस कारवाईमध्ये गेले आणि त्यामध्ये निजामाला काय हार पत्करावी लागली. आणि तो जो काही हार पत्करण्याचा जो दिवस होता तो होता सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस, म्हणजे जवळपास एका वर्षानंतर आपल्याला जे आहे म्हणजे भारताला सत्तेचाळीसला स्वातंत्र्य भेटलं. त्यानंतर आपण एका वर्षाने जवळपास जो आहे तो मुक्त झालो होतो निजामाच्या या जाचक गुलामगिरीतून. त्यामुळे त्यानंतर आपण म्हणजे खऱ्या अर्थाने स्वतंत्र झालो. म्हणून आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या ठिकाणी साजरा करत असतो. आणि आपल्याला प्रत्येकाला या ठिकाणी मराठवाडा म्हणजेच महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये सर्वांना फार गर्व आहे, सर्वांनाच गर्व आहे, पूर्ण देशाला महाराष्ट्राच्या बाबतीत गर्व आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्र गीत या ठिकाणी जे आहे तर आपल्या शासनाच्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्र गीत जे आहे ते या ठिकाणी मुली आणि आपण सर्वजण काय करणार आहोत, म्हणणार आहोत. सर्वजण म्हणणार आहे छानपैकी. वडे वडे सौ.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न अम्मा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देते जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरणी, काळ्या छातीवरी कोरणी, अभिमानाची लेणी, अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती, पोलादी मनगटे खेळती, खेळ जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निगळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो, दिल्लीचेही तख्त राखितो, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, हात नीचे.